नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत शिंपल्यांचा कालवण, म्हणजे शिवळ्यांचं कालवण. एक शिपी बनवणार आहोत आपण. अशा प्रकारे मी साफ करून घेतलेले आहेत. मधून चिरायच्या आणि एक साईडला त्याचं बाव असतं, ते एक साईडचा बाव काढून स्वच्छ कापून घ्या, स्वच्छ धुवून घ्या, सॉरी. त्याच्यामध्ये कच असते, साफ करतो तेव्हा शिंपल्यांचा थोडासा कच असते त्याच्यामध्ये, म्हणून हे स्वच्छ धुवून घ्यायचे. 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्या. अशा प्रकारे आपल्या साफ झालेले आहेत. इथे मी वाटणाला एक कांदा, अर्धा सुक्का खोबऱ्याची वाटी, 5-6 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच आलं, मिरची, कोथिंबीर असं हे वाटण करून घ्या. इथे आपले शिंपी, लसूण, शेंग, बटाटा, हळद, मीठ, मसाला, टॅमॅटो हे सर्व साहित्य घेतलेलं आहे आपण. आता कालवणाची तयारी करूया. इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी बारीक टेचून घेतलेल्या आहेत. 1 चमचा तेल, अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला घरगुती आणि आपला 1 चमचा आगरी कोळी लाल मसाला, 1 टॅमॅटो. सगळं व्यवस्थित परतून घ्या. जे आपण वाटण वाटलेलं ते सुद्धा त्यात घालूया. चांगले तेलावर परतून घ्या, तेल सुटेपर्यंत. त्यात थोडे पाणी घाला, वाटणाचंच पाणी घालायचं. सगळं एकजीव करून घ्या. आता आपण एक शेंगा आणि बटाटा घालूया, ते पण चांगले एकजीव करून घेऊया. आता इथे आपण शिंपल्या साफ केलेल्या आहेत, त्यासुद्धा त्यामध्ये घालूया. थोडे पाणी घाला जास्त. एक आपली उकळ आलेली आहे चांगली, शेंग शिजलेली आहे. शिवळ्या कशा लवकर शिजल्या जातात, त्याच्यामुळे आता आपण शिंपल्या घालूया त्यामध्ये. त्या पण चांगल्या त्या रशामध्ये एकजीव करून घ्या. थोडे पाणी घाला अजून, आपल्या शिंपल्या शिजायला हव्यात. चवीनुसार मीठ.
आता झाकण देऊन एक 10 मिनटं शिजू द्या. तयार आहे आपला एक शिपी शेंगा बटाट्याचा रस्सा कालवण. खूप छान लागते, मस्त होते. एक शिपी सुकं पण छान होते, पण ह्या शेंगा बटाट्याचा जो रस्सा आहे ना आणि तो शिंपल्यांचा कालवण आहे ना, खूप चविष्ट लागतो. एक कोकम घालूया आपण, आता कोथिंबीर घालूया. Recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. Anita's Aagri-Koli YouTube चॅनलला फॉलो करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन Recipe तुमच्यापर्यंत पोचल्या जातील. आता इथं आपण गरम गरम भात आणि शिंपळ्यांचा रस्सा खूप छान लागतो. गावच्या तांदळाचा भात असेल तर अजूनच मस्त. नक्की करून बघा, खूप छान होतो कालवण, खूप चविष्ट लागतो. तयार आहे आपला एक शिपी शेंगा बटाटा रस्सा. हे बघा, मस्त असं एक बाईट्स घ्यायचा, एक भाताचा घास, मस्त गरमागरम एक शिपीचं कालवण आपलं तयार आहे. नक्की करून बघा. Recipe कशी वाटली ते नक्की नक्की सांगा. नमस्कार. पुढच्या रेसिपीला आपण लवकरच भेटू.